तो स्मार्टच दिसतोय. राजबिंड एकदम माझ्या स्वप्नातला जो राजकुमार होता तसाच आहे हा. गौतमीला आधीपासूनच असं पारंपरिक गोष्टी खूप आवडतात, त्यामुळे तिचं ठरलं होतं की तिला लग्न पारंपरिक पद्धतीने करायचं आहे.
तुमच्यासाठी इथे मांडलाय मराठमोळा सेटअप, ज्यात मांडलेत केळीचे खांब. गौतमीच्या जातोय जवळ मी, पण जान्हवीपासून कधीच नाही होणार लांब.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम Antarpat या मालिकेच्या सेटवर आहे आणि लग्न कोणाचं आहे तर गौतमी क्षितिजचं आणि ते सोबत आहेत. कसे आहात?
मस्त.
खूप सुंदर दिसतेस, किती वेळ लागलाय तयार व्हायला?
Thank you so much. Actually तयार व्हायला बराचसा वेळ लागला, म्हणजे 1.25-1.5 तास लागला.
त्याने तर आम्हाला सांगितलं की त्याने तुला काय कॉम्प्लिमेंट दिली, आता तू त्याला काय दिलीस की?
मी त्याला म्हणलं राजबिंड दिसतोयस.
मी तुला जी कॉम्प्लिमेंट देतो ती सांग त्यांना, म्हणजे त्यांना खरं वाटेल की हो, हा हीच कॉम्प्लिमेंट देतो.
हा हा हा. इतकं सुंदर कोणी कसं असू शकतं असं मला तो बऱ्याचदा म्हणतो. हो ना आशिष ना?
करेक्ट.
<laughs>
मग तू त्याला काय बोलली?
नाही, तो स्मार्टच दिसतोय. राजबिंड एकदम माझ्या स्वप्नातला जो राजकुमार होता तसाच आहे हा. तोच समोर अवतरलाय असं मला वाटतंय.
काय सांगशील, आता मालिकेचा ट्रॅक चाललाय, त्यात तुम्ही पारंपरिक पद्धतीने लग्न करताय, तर एकंदरीत तुमच्या लग्नाबद्दल?
खूप छान वाटतंय आणि तुम्ही बघितलंच असेल, गौतमीला आधीपासूनच असं पारंपरिक गोष्टी खूप आवडतात, त्यामुळे तिचं ठरलं होतं की तिला लग्न पारंपरिक पद्धतीने करायचं आहे. तर आत आमचं डेकोरेशन सगळं तसंच आहे, म्हणजे जो मांडव घातलाय जिथे आमचे सगळे विधी होणार आहेत ते छान झेंडूच्या फुलांनी सजवलंय. परत पडदे आम्ही पैठणीचे पडदे लावलेत, झेंडूच्या फुलांच्या माळा आहेत, केळीचे खांब आहेत, तुम्ही बघू शकत असाल.
पैठणीचे पडदे,
आणि या सगळ्याबरोबरच आजकाल लग्न म्हटलं की संगीत, गाणी, डान्स हे असतं, पण या ITSMAJJA.
ITSMAJJA.
<laughs> पण आम्ही लोककला सादर करणार आहोत आमच्या मालिकेत, तर ते बघायला तुम्हाला नक्की आवडेल.
तुला विचारेल, ही तर तू तिला कॉम्प्लिमेंट दिले सगळं ठीक आहे, करवलीला काय?
करवलं तर नेहमी छानच दिसतात, पण माझं असं आहे की यार मला बायकोवरती फोकस करायचं आहे. हिला सांगायचं आहे की तू हे लग्न करू नकोस, हे लग्न करू नकोस, मला हिला सांगायचं आहे.
ओ my God.
त्याच्यामुळे त्यांच्यावर फोकस कमी आहे माझा, आहे पण कमी आहे.
घरात घरून किती सपोर्ट होतोय तुला?
घरून म्हणजे तू मालिकेतच विचारतेस ना?
हा, मालिकेतलंच विचारते की घरून सपोर्ट किती होतो आणि आईने बाबांनी काही टिप्स दिल्यात का तिकडे गेल्यावर कसं वागावं?
ऑफकोर्स माझ्या सगळ्या कुटुंबाला माहिती होतं की माझ्यासाठी लग्न म्हणजे काय. मी लहानपणापासून भाऊला भाऊलीचं लग्न लावताना सुद्धा ते सगळे क्षण खूप एन्जॉय करायचे. मी नेहमी माझ्या आईबाबांना सांगायचे की मला असं नेहमी वाटायचं की माझं लग्न या पद्धतीने व्हावं किंवा माझ्या स्वप्नातला राजकुमार कसा असावा हे मी नेहमी त्यांना सांगायचे. त्यामुळे माझ्यापेक्षा मला आता वाटतं ते जास्त आनंदात आहेत, कारण ज्या क्षणाची मी एवढ्या उत्सुकतेने वाट बघत होते तो क्षण आलाय, त्यामुळे त्यांनाही आनंद झालाय. आणि नक्कीच माझ्या आईबाबांनी मला सांगितलंय, तशी तू गुणी आहेसच, माणसांना जोडून राहतेस, पण तिथे जाऊन पण तू माणसांना जोड, अबोल राहू नकोस. जशी आईशी माझ्याशी तू घरी गप्पा मारायची तसंच तू तिथे तुझे सासरे आहेत, तुझी जाऊ आहे, त्या सगळ्यांशी छान प्रेमाने वाग, सगळ्यांना आपलंसं करून घे, असं माझ्या बाबांनी मला सांगितलंय.
गौतमी लग्न करून आल्यावर तिला सांभाळण्याची जबाबदारी तुझी असणार, पण तुला असं काय वाटलं का की थोडंसं हिने बदलावं ही गोष्ट तरी?
नाही, अजिबात नाही. म्हणजे ती जी काय आहे ते परफेक्ट आहे. सो आणि मला नाही वाटत काही बदलावं तिने, आणि ते आता बदलू शकतही नाही. आणि जे काय ते
जर पुढे जाऊन काही वाटलं तर तो सांगेलच मला.
हो, पण तसं नाही काही, खूप छान आहे, खूप सांभाळून घेते सगळ्यांना. सो मला नाही वाटत तिला इथे अभिनय करायची गरज आहे आमच्या घरात येऊन.
रिअल लाईफचं आता विचारते की रिअल लाईफमध्ये फोटो नवऱ्यापर्यंत पोहोचलाय की?
हो, मी पहिल्याच दिवशी व्हिडिओ कॉल केला त्याला, ते वाव छान दिसतेस, पुन्हा प्रेमात पडलो असं त्यांनी मला कॉम्प्लिमेंट दिली होती की मी आता बघ तेव्हा जसं मी तुला म्हटलं होतं की छान दिसतेस, आज पुन्हा तोच क्षण आलाय. म्हटलं वा वा वा.
वा, खूपच छान. आणि आता तुमच्या दोघांचं एवढं थाटामाटात लग्न होत आहे, तर तुमचे डान्स वगैरे काही आम्हाला दिसणार आहेत तुमच्या दोघांचे स्पेशल?
आमचा डान्स वगैरे असं काही नाही.
नाही, असं काही नसणार आहे.
आम्ही छान 3 दिवस आम्ही खूप हेक्टिकमध्ये शूट केले. सो उद्या आम्ही छान बसून डान्स एन्जॉय करणार आहोत.
हो हो. <laughs>
म्हणजे घरच्यांनी बसवलंय?
हा, मी जसं म्हटलं जी लोककला सादर होणार आहे ते आम्ही सगळे बसून बघणार आहोत.
अजून आता ऑफ कॅमेरा किती धमाल मस्ती होते तुमच्या दोघांची, काय खेचा खेची, फोटो काढणं, रील्स बनवणं, रील्स सगळ्यात महत्वाचं चालू आहे.
हो हो. फोटो तर आम्ही काढतोय, रील्स बनवायला आम्हाला तेवढा वेळ नाही मिळत, कारण आम्ही जरा कुठे गेलो की आम्हाला आतून आवाज येतो, madam shot ready, sir shot ready, मग आम्ही तसंच पळत येतोय. पण आम्ही फोटोज भरपूर काढलेत.
कालच एक जोक झालेला, म्हणजे चिन्मय जो आमचा स्टील करतो, आम्ही बसलेलो आणि तो आला तर रश्मीला म्हणतोय की मॅम रील बनवायची आहे वरती. तर आम्ही त्याला म्हटलं की जा ना मग, प्रत्येकाला विचारत बसशील तर जाणार कधी, जा जा.
तुझा जोक नाही कळलाय? <laughs> जाऊ दे, मला कळला होता, मला हसू आलं होतं.
तुला कळलेला ना काल.
एकंदरीत लुक बद्दल काय सांगशील? एवढी सुंदर दिसते, यात तुझा तू स्वतःचा काही टच दिलाय?
माझा टच असं नाही, कारण सगळ्यांनीच ॲक्च्युली माझ्या या लुकसाठी आमचे मेकअप आर्टिस्ट असेल, हेअर स्टायलिस्ट, कॉस्ट्युम डिझायनर, सगळ्यांनीच एवढे कष्ट घेतले. त्यांनी एक छान लुक डिझाईन केलाय आणि तो इतका सुंदर केलाय ना की मला स्वतःला असं त्यांना काही सांगावं असं वाटलं नाही. म्हणजे मला जे हवं होतं ते करेक्ट त्यांनी केलंय. सो मी मस्त हे सगळं एन्जॉय करते.
खूपच छान. जाता जाता दोघांनीही एकमेकांसाठी उखाणं तर घेतलंच पाहिजे.
तुमच्यासाठी इथे मांडलाय मराठमोळा सेटअप, ज्यात मांडलेत केळीचे खांब. गौतमीच्या जातोय जवळ मी, पण जान्हवीपासून कधीच नाही होणार लांब.
मी ना थांबा.
आता याला उत्तर तर हवंच आहे चांगलं.
हा नाही, पण मी आपलं माझ्या गौतमी खूप साधी भोळी, मी उखाणा पण तसाच घेणार. आशीर्वादाची फुलं वेचावीत वाकून, क्षितिजरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा वा वा,
ITSMAJJA.
Thank you so much. आणि प्रेक्षकांना बोलवताय की नाही लग्नाला?
हो,
ऑफकोर्स ऑफकोर्स या, आमच्या लग्नाला तुम्ही नक्की या.
आम्ही पारंपरिक पद्धतीने लग्न करतोय, तर
येस, नक्की या. दररोज संध्याकाळी 7:30 वाजता पाहत रहा Antarpat ही मालिका, फक्त आणि फक्त आपल्या कलर्स मराठी वाहिनीवर.
कलर्स मराठीवर.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.